नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले खानदेशातील बहुतेक जळगाव धुळे जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी असो, पीक विम्यासंदर्भात असो, कंटिन्यू कमेंट करत असतात. त्या संदर्भात आता खानदेशामध्ये 2021 आणि 22मध्ये खरीपात अतिवृष्टी मोठी पीक हानी झाली होती, पण नुकसान भरपाई किंवा मदतीची अजून शेतकऱ्यांना प्रतीक्षाच आहे. काही भागात निधी प्राप्त झाला असून पण अतिशय तोडका मोडका शेतकऱ्यांना तो मिळालेला आहे. 2022मध्ये देखील हानी झाली होती, पण त्यात नुकसानग्रस्त भागाचा मोठा समावेश आणि पंचनामे व्यवस्थित न झाल्याने यामध्ये शेतकऱ्यांचं खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता जळगाव जिल्ह्यामध्ये सुमारे 1.5 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं असून धुळ्यामध्ये जवळपास 80,000 व नंदुरबारमध्ये जर विचार केला तर 70,000च्या वर क्षेत्रावरील खरीप पिकांचं नुकसान झालं होतं. पण या नुकसानीबाबतची जी काही चर्चा आहे ती चर्चा सध्या कोणीही करताना दिसत नाही आहे आणि त्याच संदर्भातील आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत की शेतकऱ्यांना ॲक्च्युअलमध्ये ही जी काही मदत, ही मदत मिळणार कधी. नमस्कार, मी सचिन प्रति तुमचं स्वागत करतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जळगाव जिल्ह्यातील मसावत व परिसरातील मदतीची जी काही वितरण आहे ते काही शेतकऱ्यांना मागील वर्षी देण्यात आलं होतं, पण फक्त 100, 150, 300 रुपये एवढी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्राप्त झाली होती. आता यामुळे शेतकऱ्यांमध्ये खुशीचं वातावरण, नाराजी नाही, खुशी. 100 रुपये आले ना मग खुश आहे शेतकरी. आणि अतिवृष्टीसाठी कापूस पिकाचं खूप मोठं नुकसान झालं होतं. उडीद असो, या सगळ्या सोयाबीन असो, सोयाबीनचं तर 60% नुकसान झालं होतं. फक्त ज्वारी मक्याचं काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. कापूस पिकामध्ये अतिवृष्टीनंतर नोव्हेंबर मध्यामध्ये गुलाबी बोंडअळीने नुकसान झालं होतं. 2021-22ची गोष्ट आहे आणि अतोनात हे नुकसान झाल्यानंतर भरपाई प्राप्त झालेली नाही आहे. शेतकऱ्यांना रब्बी हंगाम कसाबसा उभा करताना शेतकऱ्यांना पंचनामे, सरसकट भरपाई कोणत्या धर्तीवर आज शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होती ते देखील इथे अजून सगळीकडे शेतकऱ्यांच्या वतीने झालेलं नाही आहे ना शासनाच्या कडेने. आता दुसरीकडे पपई केळी उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत होता, काढणी रखडली होती तर दर परवडत नव्हता, कापसाची खेडा खरेदी ठरत नव्हती, दुहेरी संकटात शेतकऱ्यांना सामना करावा लागत होता. पण अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी काही 2021-22ची जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अल्पशा 100 ते 150 रुपये डिपॉझिट करण्यात आली होती. आणि त्या संदर्भातील 2-3 दिवस <coughs> कृषी मंत्र्यांकडनं एक अपडेट आला होता की जे काही शेतकऱ्यांच्या मागच्या अतिवृष्टीचे राहिलेले पंचनामे आहेत किंवा शेतकऱ्यांची जी काही मदत आहे ती तात्काळ शासन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करण्याचा विचार करत आहे. बघा, विचार आहे बरं का, अजून त्याच्या संदर्भात ना कुठला GR आहे ना कुठला शासनाकडून असं ठोस पाऊल उभं राहिलेलं आहे, फक्त विचार करणारे. आणि म्हटलं चला ही जी बातमी ती तुमच्यापर्यंत पोहोचवू. जर त्याच्या पुढची काही अपडेट आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.